राजकारणातला खरा मालक जनता जनार्दन असते आणि जनता ठरवते राज्याचं नेतृत्व कोणी करावं आणि जिल्ह्याचं नेतृत्व कोणी करावं. शेवटी नशिबाचा भाग असतो, अशा शब्दात अशोक चव्हाणांनी जिल्ह्यातील राजकीय विरोधकांना टोमणा मारला. पद्मश्री शामराव कदम यांच्या पुतळा अनावरणानंतर झालेल्या कार्यक्रमात पहिल्यांदाच व्यासपीठावर अशोक चव्हाण आणि जिल्ह्याच्या राजकारणातील त्यांचे निकटचे आणि विरोधी पक्षातील प्रतिस्पर्धी एकत्र आले. ही संधी साधून भाजपा प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी आपल्या मनातील खदखद जाहीरपणे बोलून दाखवली. अशोक चव्हाणांमुळे अनेकदा आपली राजकीय संधी हुकल्याचे खतगावकर म्हणाले. त्यांना उत्तर देताना अशोक चव्हाणांनी टोमणा मारत उत्तर दिले.
आज जरूर कुठल्याही चांगल्या प्रसंगाला चांगलंच बोललो पाहिजे आपण. ठीक आहे, राजकारणामध्ये चढउतार होत असतात आणि राजकारणातला खरा मालक जर कोण असेल तर ही जनता जनार्दन आहे, जी ठरवते की राज्याचं नेतृत्व कोणी करायचं, जिल्ह्याचं कोणी करायचं आणि काय तालुक्याचं कोणी, बऱ्याच गोष्टी असतात. आणि सर्व शेवटची गोष्ट, नशिबाचा भागही असतो. नशीब कोणाच्या नशिबात काय आहे? त्यामुळे मला वाटतं की नशीब बुलंद असल्यामुळे अनेकांना अनेक संध्या मिळाल्या, काहींना कमी मिळाली, कोणाला जास्त मिळाली, पण संधी ही मिळाली. आणि मी मनापासून या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की पवार साहेबांनी कोणाला मंत्री करायचं का न करायचं हा अधिकार मुख्यमंत्र्यांच्या अधिकारातला विषय आहे. त्यामुळे मी इथे जाहीरपणे पवार साहेबांचा आभार या ठिकाणी बिलकुल मानतो की त्यांच्यामुळेच मी राजकारणामध्ये केवळ मला आठवतं की 92 ते 98मध्ये मी परिषदेमध्ये आलो. नाईक साहेब त्यावेळेस, नाईक साहेबांनी मला, सुधाकर नाईक साहेबांनी मला परिषदेमध्ये घेतलं आणि पवार साहेब त्यानंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि त्यानंतर मंत्री, राज्यमंत्री आणि मुख्यमंत्री इथपर्यंत जाण्याची संधी जर मिळाली असेल मला तर माझ्या पक्षाच्या नेते आदरणीय सोनिया गांधी, राहुल राजीव गांधी यांच्यामुळे मिळाल्या, मी नाकारत नाही.
या व्यासपीठामुळे बऱ्याच लोकांना मन मोकळी करण्याची संधी मिळाली. त्यामुळे असे कार्यक्रम झाले पाहिजे हे सांगतानाही अशोक चव्हाणांनी चिमटा काढला.
आज बऱ्याच लोकांना मन मोकळं करायची संधी या निमित्ताने मिळाली, ही एक चांगली गोष्ट आहे. वारंवार असे कार्यक्रम व्हावेत की ज्या ठिकाणी आम्हाला एकमेकांना, कारण आम्ही सभागृहात नसतो, म्हणजे आम्ही आता दिल्लीमध्ये सभागृहात, काही म्हणजे मुंबईच्या सभागृहात, कोणी सभागृहाच्या बाहेर बसले, असा सगळा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे एक सभागृह असं असावं इथे मन मोकळेपणे बोलता यावं आणि मन मोकळेपणे बोलता आलं तर मला वाटतं बरेचसे प्रश्न मोकळे होतील असं मलाही वाटतं. संवादातून मार्ग काढण्याच्या बाबतीमध्ये काही हरकत नाही, बिलकुल पूर्णपणे मी त्यांच्यासाठी स्वागत करतो.